नमस्कार मित्रांनो, आज माझ्या मम्मीचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस आहे धुण्याहून आली आणि ब्लाऊज शिवायला लागली. बघा, वाढदिवसात कुणी ब्लाऊज शिवते का?
म्हणून तू माझा मेहंदीला हात गुतवून ठेवायला लावलास मागं लागून.
ब्लाऊज ग, ब्लाऊज नाही.
बघा ते वाघ तिकडं.
माझा ब्लाऊज झाला असतं ना एक अर्ध.
पोरग सुद्धा कर कर हो म्हणायला.
अजून मला लग्नाला जायचंय 13 तारखेला, ब्लाऊज आहे ते शिवायचे.
आज किती तारीख आहे?
असं कसं आहे का तुझं?
आज 7 तारीख आहे की ग?
अरे तुझ्या तांब्या डोक्यातच हाणीन. तुला काय वाढदिवस आहे आज, आज आराम घ्यावा लागतोय.
बघ बरं आता, आज आराम घेतला की झालं.
तसं तर माझ्या मीठ घेऊन आली नाही ग. ते आज आराम घ्यावा लागतोय की ब्लाऊज काय ते ब्लाऊज तर रोज शिवतेस की.
म्हणूनच म्हणलं आज आराम घेतला म्हणजे झालं. पण मी बसले असते ना, तू असं बी बसवलं ते मेहंदी काढून का बसवलंस तुम्हाला?
मेन गोष्ट मेहंदी आहे का ब्लाऊज आहे?
तू बसतच नाहीस ना, तू बसतच नाहीस ना, सांगते ना तुला बरोबर.
मेहंदी असती, मेहंदी काय ब्लाऊज आहे?
हा मित्रांनो, माझी
बघ बरं आता तुझ्यावर हात आजार धरावा
कपड्यापासून ब्लाऊज.
मम्मी ना अशी येडी आहे ना, वाढदिवस म्हणलं ना तिला काहीच काहीच वाटत नाही.
आणि मग आणि आम्हाला म्हणली आम्हाला वाढदिवसच करायचा नाही.
रोजचाच दिवस कामाचा तिचा. आणि मी तर सकाळ सकाळ जाऊन
ना, लहान लेकरू आहे, करा की माझा बी असं असं त्या पोरावणी
मी तर सकाळ सकाळ जाऊन केक सांगितलं.
बघा आमच्या मामीचा बर्थडे आहे म्हणून तिला 10 वाला बिस्किट पुडा आणला या ब्रबन.
गावाला
आणलाय दावाला खात्यात त्या.
बरोबर.
बरोबर इकडं ऐक आदो, आणलाय त्यांना, आणलाय मला आणि खात्यात त्या.
लक्ष बरोबर. आता शिक्षा राहिली माया इथं रे.
संपल्यावर आहे का नाही का नाही?
मग तुला चावली,
अय पडलो पडलो.
मला
तुला नाही ग त्याला.
आता अजून मला मेहंदी काढायची होती का नाही अजून 12 तारखेला? आता माझा हात या जानूला मेहंदीनं गुंतवून ठेवायला लावला.
जानू बी खाली खाली मग ती छान सांगेन.
मॅजिक कोण आहे बरं का अजून?
मामा
मॅजिक कोण आहे? मॅजिक कोण आहे? मग ते बी हसायला लागलाय, त्याला मी पटायला.
ती माझ्या बांगडी कुठे घेऊन फिरत होता? पोरग बिस्किट खायला नका नका, ते लय गोड आहे बिस्किट.
बिस्किट बिस्किट बिस्किट.
बाई तोंड पोरानं
भावड्याला काढा मेहंदी.
मला नाही काढायचं.
मोडाला इथून काढायची त्याला, त्याच्या मावशीच्या लग्नाला जाताना काढायचं.
नाही मला इथून काढले तरी चालले.
बरं इथून काढू नका एवढ्या अंगावर.
आदू
हम्म.
कुठं होतास रे इथं? कुठं होतास रिकाम इथं आम्हाला गुंतवून ठेवलं बघ.
सपक देऊ का? सपक ही मला सपक देऊ का?
मी सांगितलंय मग पप्पाला.
सपक असं सपक देते की.
पप्पा
बापाला आणि तुला काय कामच नाही बघ.
अगं असं सपक देते ना.
पप्पा पप्पा तुम्ही मेहंदी काढाय चालू आहे आज वाढदिवसाची, व्हिडिओ करायचा आहे का तुम्हाला?
पिलो.
हा हा कसं वाटलं?
लय भारी. एवढं मोठं काम राहिलंय, मेहंदीच काढून बसायला लावलं माझ्या नवलानं.
लय भारी खायची का खारी उद्या नाही मारी.
काय बी करायचं लावती या नवीन नवीनच.
आंटी मी काय आणलंय का सांगितलं तुझं नाकात फेकून टाकेल.
ए त्याला बिस्किट नको चारू नको शे.
तूच विचारायला लागलीस, मी कशी सांगेन तू जर विचारलीस तरी मला. ती आंटीला आम्हाला आंटी मी आणि भावड्या. बाई आंटी अजून त्याची तर
मला
आता सुकली का कोरडी झाली का जर पटकन चोळते आणि ती थोडं राहिले ती ब्लाऊज शिवून घेते.
काय नाही, त्या डबल तुला मेहंदी डबल तोंड ते तोंड पुन्हा सगळंच रंग घेतोय.
तुला कोणाला म्हणजे आणायला लागतं.
सगळंच का लय मोठी कोण आणते?
ओय, ते कसं करायला इकडे बघा ना.
मामा, ए मामा, कसं करायचं सांग रे तुझ्या बहिणीला.
असं खायचं.
नमस्कार मित्रांनो, आज तुमच्या आमच्या लाडक्या जानूच्या आईचा का नाही असेल तेवढा बर्थडे आहे, तर तिला पहिल्यांदा का नाही बर्थडेच्या हार्दिक हार्दिक आज शुभेच्छा. आणि ही तिच्यासाठी का नाही मी स्पेशल गुच्छ आणला. अगं थांब. हो का, तुला स्पेशल गुच्छ आणला.
ती बी पडायला लागले.
मी आणलेलं देते ना सगळे.
Happy birthday.
Thank you.
तर बघा आता आमच्या 27वा वाढदिवस आहे तिचा आणि आमच्या लग्नाला होऊन का आता 13 वर्ष झाले आमच्या लग्नाला, म्हणजे आता हे 13 वर्ष चालू आहे.
वाढदिवस आहे.
तर 13 वर्षामध्ये का नाही आतापासून तर आमचं एकत्रित कुटुंब का नाही सगळं व्यवस्थित आहे. इथून पुढे बी चांगलं चांगलंच राहतील, चांगलेच राहणार ही आमची अपेक्षा आहे. आज येताल इकडे जरा बहिणीचा बर्थडे हा जरा इकडे थांबव.
त्याला कोणी बोलवलंच नाही बाबा.
ही बाई मेहून आहे म्हणून सांगली भाऊ आहे.
ही बघा
लक्ष्मी झाली.
माझ्या बर्थडेची चांगली लक्ष्मी झाली झाली भाऊला.
पूजाचे लाडके बंधू म्हणायचं हनुमान बजरंग बली. आज काय ते स्वतः स्वतः घेऊन चालले तिकडे. आज कळंबला का नाही फिरवायला येणार आहेत त्यांना का नाही मस्तपैकी आता जेवण, पार्टी बिर्टी, पिक्चर बिक्चर सगळं काही दाखवणार नाही ती.
सर.
काही टेन्शन घेऊ नका.
पीठ बरोबर जे ए पूजा आई माझा केक.
चल. चल. आपण केक कापू ना.
बघा, हे घरामध्ये अशा आमच्या का नाही सासा सुना एक एक जेवण एक जुटीनं राहते. पुन्हा काय आणखी म्हणत
तसंच सगळ्याजण तुम्ही बी राहावा असं आमची इच्छा आहे. आम्ही जसं राहतो तसं सगळ्या पब्लिकला प्रत्येकाच्या घरोघर असंच कुटुंब चालावं, असंच सगळा परिवार आनंदात राहावा.
नादा राहावा,
आमची हात जोडून नम्र विनंती आहे. बाकी दुसरं मला इतक्याच्या पुढे काही येत नाही बरं का मंडळीनो.
थांबा ना, एक मिनिट.
चल.
बोल जानू.
नमस्कार मित्रांनो, मी माझ्या मोठ्या मामीला फुल लावायला लागले.
आजच का?
आज केस चोपलेत म्हणावं कसे तरी दररोज असते तर.
बावडे सर.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी जानू. तर आज माझ्या मम्मीचा वाढदिवस आहे, तिला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्याकडून बी आणि माझ्याकडून बी.
धन्यवाद धन्यवाद.
बरं, बरं, बरं.
दे का शुभेच्छा? अरे नको रडल ती, तू दे की शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आज पूजाताईचा वाढदिवस आहे, त्यांना कोटी कोटी शुभेच्छा.
आज माझ्या मोठ्या सुनाचा सरकी आहे तिथला कॅमेरा तुमचा. आज माझ्या मोठ्या सुनाचा घरातली मोठी लक्ष्मी आहे. आज तिचा वाढदिवस आहे. तिच्या वाढदिवसाला माझा <clears throat> कोटी कोटी आशीर्वाद असाच राहील जन्मभर. धन्यवाद.
बघा, आमच्या थोरल्या सुनाचा वाढदिवस हाय आणि आमचा बघा sangha Marathi manus कसा नाचतोय बघा.
संघर्ष.
असंच राहावा.
घर परिवार असंच चालू द्या, माझ्या महागारी बी चालू द्या.
हा.
हाय आता बी असं बी चालू द्या.
एकीचं हुकलं की एकीचं चुकू द्या, एकीचं चुकलं तर एकीचं हुकू द्या.
एकीनं हे झालं तर एकीनं झिपऱ्या झाल्या.
हे,
बैलगाडा असतोय, दा म्हणल्याशिवाय चलत नसतोय, भांड्याला भांड लागल्याशिवाय राहत नसतंय. एवढ्या गोष्टी मनावर घ्यायच्या म्हणल्यावर लय होत या.
बरं, आमच्या घरात भांडणं खटखट्या काही होत नाही. ह्या का ह्या लेकराला सगळे आमच्या भांडणं विसरून जातात.
समजून घ्यायचं कोणीतरी.
सगळे ह्या नातवंडाचं आम्ही झुंज आहोत बघा.
करायचं असतंय.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो, या ठिकाणी आज आपल्या सुपरस्टार जानूच्या आईचा वाढदिवस आहे, 27वा वाढदिवस आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
जानूच्या मम्मीला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. निसर्गाच्या अशी प्रार्थना करतो की त्यांना 100 वर्ष आयुष्य लाभावं अशी मी निसर्गाचरणी प्रार्थना करतो, बुद्धचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आता
केक कापायला सुरुवात होईल.
आता केक कापायला सुरुवात होणार आहे.
नाही, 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 तर पाया पडायचं चालू झालं. केक कापल्यावर पाया पडायचं असतंय का?
नाही ना, सारखा किती.
कसं माय काय करायला कोणाला ठाव माय.
आता जायचंय की मला अजून फिरायला मग.
स्पेशल तिला स्पेशल आवडता वडापाव आणि समोसा असतो बघा.
वहिनी मागा सारखा.
मंडळी हो.
वहिनी मागा सारखा.
हवा मंडळी हो.
थोरल्या सुनाचा
आज वाढदिवस आहे.
बघा नाना ववाळायला लागले.
वाढदिवस आहे आणि बघा माझ्या बायकोला मी काय आणलंय.
मला काय असतंय?
वाढदिवस कुणाचा?
असं फुलं वावळ फुलाच्या हातात द्यायचं. हे बघा. बघा हा.
तसं नाही.
सांगा करतो.
बर्थडे सुनाचा नाम
केक कापायचा.
चला, चला, आवरा पुन्हा अजून डान्स करायचा सासू सुनाचा दांडगा.
आता एक दोन गाणं होते.
केक कापाय. हा, इकडं इकडं, हा, धर. हा, धर तुझ्या हातात, उजव्या हातात या.
बघा आपल्या महाराष्ट्राची स्टार सुपरस्टार या ठिकाणी ववाळताना दमाना केस घ्या हरपळून.
पुन्हा मायबापाच्या पाया पडा, पुन्हा सगळ्याच्या पडा. काय तर आधी तर वरीच आहे तर. तर काय नाही.
हम्म.
बघा ही केक कापण्यासाठी कसा आमचा पहिलवान तयार आहे.
आमची मनीषा असते म्हणजे सगळ्या गोष्टी.
हा, हे असं दाखवा हातात.
ए, थांबा. एक जण केक कापायचा, एक जणांना कुणीतरी चारायचा आणि मग आपले आपले आम्ही गिफ्ट दाखवणार.
अर्धा अर्धा बोलू बोलू.
हा.
चला, हा, घ्या लाईन मग घ्या लाईन घ्या.
नाही तर मग इकडचा केक काढ, इकडचा केक काढून इकडचा.
या इकडे
हा, कापा.
भाऊ या.
ते काय इथं
कापा.
Happy birthday.
Cake बी कापना झालाय.
लय खराब झालाय. लय त्याला केलं आरबळून असं असं.
हसायला ताव का असं झालं?
इकडे इकडे घ्या, इकडे घ्या.
ए सांबार आधी सारखं मला चालू द्यायचं असतंय. माझी बायको आहे.
काय बायको.
कर करा कापायला.
कापना झालाय की तुमच्यामध्ये दांड झालाय ती बी
खाली
ए करवत आणणार.
लाकडाची मिशन आणायची, लाकडाची.
हा, चला तर ते मागे त्यांचा केक वगैरे चालू तोवर तुम्ही या इकडे पटानात.
करवत कशाला?
चला बघा आता जानूच्या मम्मीच्या वाढदिवसानिमित्त आपल्या लाडक्या महाराष्ट्राच्या फेवरेट सासू पुन्हा.
वाढदिवसाच्या
एक डान्स करायचा.
हा, या ठिकाणी डान्स करून दाखवणार आहे त्यांना. बघा, ही त्यांचा ड्रेस बी कसा वाटला, कसा नाही बघा. जुन्या काळातली कला कशी काय वाटायली, कशी काय नाही वाटायली.